सर्वांना हरिओम. शुकासारिखे पूर्ण वैराग्य ज्याचे, वसिष्ठापरी ज्ञान योगेश्वराचे, कवी वाल्मिका सारिखा मान्य ऐसा, नमस्कार माझा सद्गुरु रामदासा. श्री दासबोध दशक दुसरा, समास आठवा, सद्विद्या निरूपण याचा आपण आज थोडक्यात अभ्यास करणार आहोत. श्री समर्थ रामदास स्वामी यांनी या समासातून सद्विद्येची लक्षणे सांगितली आहेत. आपण त्या लक्षणांचा बारकाईने अभ्यास केला तर असे लक्षात येते की प्रभू रामचंद्रांची आणि त्यांचा अनन्य शिष्योत्तम श्री मारुतीरायांची आपोआप आपल्याला आठवण येते. अशा गुणांचा एखादा पुरुष ज्या समाजाला लाभतो त्या समाजाचे भाग्य उदयाला आले असे निश्चितपणे समजावे. त्याचे चरित्र समाजातील अनेक पिढ्यांना प्रेरणा तसेच स्फूर्ती देत राहते असे अनुभवाला आले आहे. सद्विद्येच्या पुरुषाची लक्षणे ऐकायला अतिशय गोड वाटतात. सद्विद्या लक्षण म्हणजे काय? सद्विद्येचा पुरुष म्हणजे ज्याने ती सद्विद्या आत्मसात केलेली आहे त्याची लक्षणं सांगतात. ही लक्षणे ऐकायला अतिशय गोड असतात. सारासार विचार केल्याने, विवेकाने समर्थ सांगतात ती आपल्यामध्ये येऊ शकतात. आता सद्विद्येची लक्षणे ऐका. ती फारच शुद्ध आणि चांगली आहेत. जर त्या लक्षणांवर विचार केला तर ती सद्विद्या आपणहून आपल्या अंगी बांधते. ज्या मनुष्यामध्ये सद्विद्या असते तो विशेष अशा उत्तम गुणांनी युक्त असतो. त्याचे गुण ऐकत असतानाच मनाला फार संतोष वाटतो, आनंद होतो. अशा या सद्विद्येच्या पुरुषाची लक्षणे आपण आता ऐकूया. सद्विद्येचा पुरुष अत्यंत निष्ठावान असतो, सत्वगुणांनी संपन्न असतो, प्रेमळ असतो. तो शांती, क्षमा, दयाशील असून अतिशय नम्र असतो. कोणत्याही कामासाठी तो मनापासून झटतो आणि अमृतासारखी मधुर वचने बोलत असतो.
उत्तम पुरुष अत्यंत सुंदर आणि मोठा बलवान असतो. तो मोठा चतुर, परमधैर्यशील, अतिशय शांत, सौम्य आणि खूप श्रीमंत असूनही अत्यंत उदार असतो. असं फारच क्वचित वेळेला आपल्याला दिसून येतं की मनुष्य श्रीमंत आहे आणि उदार आहे. तो महाज्ञानी असूनही भगवंताचा उत्तम भक्त असतो. महापंडित असून विरक्त तसेच मोठा तपस्वी असतो. उत्तम वक्ता असूनही तो निर्लोभी असतो. त्याच्या मनात कोणताही लोभ नसतो. सर्व गोष्टींचा जाणकार अर्थात सर्वज्ञ असून लोकांशी तो आदराने वागतो. स्वतः श्रेष्ठ असून सर्वांशी तो लीन असतो. राज्यपदावर आरूढ असून सुद्धा धार्मिक वृत्तीचा असतो. शूर असूनही अत्यंत विवेकी असतो. तरुण असतो आणि विशेष म्हणजे नीतिनियमाने वागणारा असतो. वाडवडिलांनी म्हणजे पूर्वजांनी दाखवून दिलेल्या मार्गाने चालणारा, कुळाचार पाळणारा, कुळधर्म न सोडणारा, योग्य प्रमाणात आहार घेणारा, कोणत्याही विकारांना वश न होणारा, धन्वंतरी म्हणजे वैद्यक विद्या जाणणारा, परोपकारी आणि ज्याच्या हातावर यशाचे चिन्ह कमळ आहे असा असतो. असे महापुरुष फार क्वचितच दिसतात, आढळतात, ज्यांच्या हातावर कमळ चिन्ह आहे. कमळ फूल आपल्या माहिती आहे, माता लक्ष्मीचं ते अत्यंत आवडतं आहे आणि म्हणून ज्याच्या हातावर कमळ आहे त्याच्या हातात यश आहे असं समर्थांना सांगायचं आहे. असा तो सद्विद्या पुरुष असतो. उत्तमोत्तम कार्य करणारा कार्यकर्ता असतो, पण त्याला कसलाच अभिमान नसतो. उत्तम प्रकारचा गायक असून भगवंताची मनोभावे भक्ती करतो, म्हणून श्रेष्ठ भक्त म्हणून ओळखला जातो. वैभव संपन्न, ऐश्वर्य संपन्न असून देखील तो लोकांशी अत्यंत प्रेमाने व आदराने व्यवहार करतो. चांगला तत्वज्ञानी आणि उदासीन. उदासीन म्हणजे उदास नाही, तर उदासीन म्हणजे अनासक्त असतो. बहुश्रुत विद्वान असूनही सज्जन असतो.
राजाला सल्लामसलत देणारा अमात्य किंवा मंत्री असून सद्गुण संपन्न आणि तितकाच नीतिमान असतो. हा सद्विद्यायुक्त पुरुष आदर्श पुरुष असतो. जितका अंतरी पवित्र असतो तितकाच सदाचारी, प्रसंग ओळखून वागणारा असतो. ज्ञानाच्या विविध शाखांमध्ये निश्चितपणे मते मांडणारा असा बहुश्रुत सुद्धा असतो. सद्विद्या अंगी बांधलेला पुरुष हा पवित्र मनाचा, साधू वृत्तीचा आणि पुण्यशील चारित्र्याचा असतो. त्याचे अंतःकरण शुद्ध असते. तो मोठा धर्मात्मा, दयाळू तसेच कर्मनिष्ठ असतो. स्वधर्माचे पालन केल्याने आत बाहेर शुद्ध असतो. त्याला कशाची हाव नसते. त्याच्याकडून चुकून एखादी चूक झाली तर त्याला खूप पश्चाताप होतो. परमार्थाविषयी, परमेश्वराविषयी त्याला अतीव गोडी असते, आवड असते आणि प्रेमही असते. तो नेहमी सन्मार्गाने जातो, सत्कर्मांचे आचरण करतो, सतत भगवंताचे अनुसंधान ठेवतो. मनाला स्थिर ठेवणारा, श्रुती स्मृतींचे ज्ञान असणारा असा तो असतो. आनंदाने आयुष्य कसे जगावे याची युक्ती त्याला माहीत असते. भगवंताच्या लीलांविषयी त्याच्या अंतःकरणात प्रेम असतेच, शिवाय भगवंताची स्तुती कशा रीतीने करावी हे सुद्धा तो जाणतो. अतिशय बुद्धिमान असून त्याला व्यक्ती आणि वस्तूंची उत्तम पारख असते. तो नेहमीच सर्व बाबतीत सावध असतो. लबाड माणसाची लबाडी ओळखणारा इतका तो धूर्तही असतो. योग्य रीतीने व योग्य प्रमाणात तो तर्क करतो, सत्याने वागणारा असतो. त्याला संत वाङ्मयाचे ज्ञान असते, तशीच आवडही असते. तो मोठा नियमितपणाने, काटेकोरपणे वागणारा असतो. मोठ्या कौशल्याने काम करणारा, कुशल, चपळ, पारदर्शी आणि नाना प्रकारच्या सद्गुणांनी संपन्न असतो. कोणाचा व किती आदर करावा, कोणाचा कसा सन्मान करावा यातील तारतम्य तो जाणतो. कोणत्या वेळी कशा प्रकारे वागायचे हे वेळ प्रसंग पाहून त्याप्रमाणे तो अचूक वागतो.
कार्याची कार्याची आणि कारणाची लक्षणे त्याला माहीत असतात. तो चतुर असून खूप बोलकाही असतो. असा मनुष्य सर्वांशी सावधगिरीने वागतो, नेहमी कार्यरत असतो, कार्यमग्न असतो. आपली साधक वृत्ती तो कधीच सोडत नाही. वेद शास्त्र यांचा तो सूक्ष्मपणे अतिशय बारकाईने अभ्यास करतो. यांचा उत्तम व्यासंगी असून शब्दज्ञान आणि आत्मानुभव या दोन्ही गोष्टी त्याच्याजवळ असल्याकारणाने तो इतरांना सुद्धा ज्ञान विज्ञानाचा निश्चयात्मक बोध करून देतो. सद्विद्यावान पुरुष बोलतो कसा, सर्वांशी वागतो कसा, तो दिसतो कसा, याचे आतापर्यंत वर्णन केल्यानंतर तो साधन कसे करतो याबाबत सांगताना स्वामीजी म्हणतात की तो कधी तीर्थक्षेत्रांमध्ये जाऊन राहतो, कधी नाना प्रकारच्या मंत्रांची पुरश्चरणे करतो, कधी कठीणात कठीण व्रते करतो, तर कधी देहाला कष्ट देतो, कधी तो इंद्रिय निग्रह करून उपासना सुद्धा करतो. त्याचे बोलणे सदैव सत्यच असते, शुभ आणि मृदू असते. आपले वचन एकनिष्ठतेने पालन करणारा आणि कोमल शब्द उच्चारणारा असतो. तो सदैव निश्चयपूर्वक आणि दुसऱ्यांना सौख्य होईल अर्थात आनंद होईल असे बोलतो. त्याच्या सर्व वासना शांत झालेल्या असतात. त्याला योगाचे म्हणजे योगशास्त्राचे सखोल ज्ञान असते. त्याचे व्यक्तिमत्व भव्य आणि अतिशय प्रसन्न असते. वैराग्य संपन्न असून सुद्धा तो सौम्य आणि सात्विक असतो. त्याचप्रमाणे तो निष्कपट निर्व्यसनी जीवन जगणारा आणि शुद्ध पवित्र मार्गाचे अनुसरण करणारा असा असतो. कोणतेही काम तो अत्यंत चतुराईने आणि बारकाईने करतो. संगीताचा उत्तम जाणकार व गुणग्राहक सुद्धा असतो. गुणग्राहक म्हणजे समोरच्याच्या व्यक्तिमत्वामध्ये, समोरच्या व्यक्तीमध्ये कोणकोणते गुण आहेत ते ग्रहण करतो आणि दोषांचा त्याग करतो.
असा तो गुणग्राहक असतो. कोणत्याही मोबदल्याची अपेक्षा न ठेवता तो लोकांना सन्मार्गाला, भक्ती मार्गाला लावतो. सर्व प्राणीमात्रांशी स्नेह ठेवून त्यांच्याशी तो सरळपणे वागतो. पैसा आणि स्त्रिया यांच्या बाबतीत त्याचे वर्तन खूपच पवित्र असते. त्याची सर्व वागणूक नीती मर्यादेला धरून असते. त्याचे अंतःकरण अत्यंत स्वच्छ असल्याने त्याचा प्रपंच व्यवहार जसा निष्कपट असतो, निर्मळ असतो, तसा त्याचा परमार्थसुद्धा निर्मळ आणि अतिशय पवित्र असतो. त्याचे मन कशातही गुंतलेले नसते. सर्वांशी मित्रत्वाचे नाते असल्याने, सर्वांचा तो मित्र असल्याने तो नेहमी दुसऱ्याचे कल्याणच करतो. मधुर वाणीने लोकांचे दुःख नाहीसे करतो. सामर्थ्य संपन्न असल्याने तो दुसऱ्यांचे संरक्षणही करतो आणि आपल्या पराक्रमाने संपूर्ण जगाचा मित्र बनतो. सर्वसमावेशक विशाल बुद्धीमुळे तो उत्तम वक्ता असतो. त्याची बुद्धी विशाल असते आणि त्या विशाल बुद्धीचा एक प्रभाव त्याच्यावर असतो, म्हणून तो उत्तम वक्ता देखील असतो आणि आपल्या बोलण्यातून सर्व संशयाचे तो निराकरण करतो. आपल्याला मनामध्ये काही संशय असतील, काही प्रश्न असतील, तर ते प्रश्न, ते संशय त्याच्या बोलण्यातून नाहीसे होतात. स्वतः सर्व विषयांचा चांगला जाणकार असून सुद्धा तो दुसऱ्यांचे सांगणे अगदी मनापासून ऐकतो. ही गोष्ट आपण सर्वांनी शिकण्यासारखी आहे. समोरच्याचे जे म्हणणे आहे ते आपण ऐकून घेणं आवश्यक आहे, म्हणजे आपल्याला त्याच्या मनातील सर्व विचार समजून येतात. पण ही गोष्ट सामान्य लोकांपर्यंत नसते, त्यांच्यामध्ये नसते. आपण ही गोष्ट शिकण्यासारखी आहे की तो दुसऱ्यांचे सांगणे अगदी मनापासून ऐकतो. हरिकथा, प्रवचन, कीर्तन ऐकताना प्रत्येक शब्दाच्या अर्थाकडे त्याचे बारीक लक्ष असते. ही सुद्धा गोष्ट आपण शिकण्यासारखीच आहे आणि आपण आत्मसात करण्यासारखी आहे की जे काय आपण सत्शास्त्राचं ऐकतो आहे, ग्रंथाचं आपण निरूपण ऐकतो आहे, हरिकथा ऐकतो आहे, कुठे प्रवचन ऐकतो आहे, तर त्याच्या प्रत्येक शब्दाच्या अर्थाकडे, शब्दाकडे तर लक्ष द्यायचंच, पण अर्थाकडे देखील लक्ष असणे आवश्यक आहे. कोणत्याही प्रकारचा वादविवाद टाळून संवाद करणे त्याला चांगले जमते. आज माणसा माणसामध्ये वाद आहेत, विवाद आहेत, भांडण आहेत, पण संवाद नाही. परंतु ही गोष्ट सद्विद्या प्राप्त केलेल्या पुरुषाजवळ असते. त्याला संवाद करणे चांगले जमते. तो निस्संग वृत्तीचा असल्यामुळे तो कोणतीही उपाधी आपल्या मागे लावून घेत नाही, कधी भलती आशाही ठेवत नाही, कुणावरही कधीच रागवत नाही. असा तो सदैव निर्दोष आणि मत्सरापासून मुक्त असतो. तो संदेहरहित शुद्ध ज्ञानाने युक्त असतो. सदैव समाधानी वृत्तीचा असल्याने तो भगवंताचे भजन करतो आणि सिद्धावस्था प्राप्त झाल्यानंतरही, सिद्ध अवस्था प्राप्त होणे फार कठीण आहे, पण अशा पुरुषाला ती साध्य होते. तरी देखील सिद्धावस्था प्राप्त झाल्यानंतरही अतिशय सावधपणे साधनांचे रक्षण करीत आपली साधना तो सुरूच ठेवतो. म्हणजे आपले साधकत्व तो टिकवून ठेवतो. जो आपली साधना नित्य निरंतर करतो त्याला म्हणायचं साधक. साधक म्हणजे साधना करणारा. सद्विद्येने संपन्न असलेला मनुष्य म्हणजे समर्थ सांगतात मूर्तिमंत साक्षात सुख आणि संतोषच आहे असे त्याला पाहिल्याबरोबर वाटते. तो आनंदाची मूर्ती असतो, सदैव प्रसन्न राहतो. आत्मरूपाने तो सर्वांशी एकरूप झालेला असल्याने आत्मवत सर्व भूतेषु असे त्याचे वागणे असते. असा मनुष्य भाग्यवंत व जयवंत असतो, रूपवंत व गुणवंत असतो, आचारवंत व क्रियावंत असतो आणि मुख्य म्हणजे तो विचारवंत असतो. या ठिकाणी जे वंत शब्द आलेले आहेत ते व्याकरणामध्ये वत प्रत्यय आहे आणि त्या वत प्रत्ययापासून बनलेले आहेत. त्याचा अर्थ होतो संपन्न, त्या त्या गोष्टीने संपन्न. उदाहरणार्थ विचारवंत म्हणजे विचारांनी संपन्न, आचारवंत म्हणजे आचारांनी संपन्न, गुणवंत रूपवंत रूपाने संपन्न, गुणाने संपन्न.
तसेच समर्थ सांगतात, तो यशवंत व कीर्तिवंत असतो, शक्तिवान आणि सामर्थ्यवान असतो, वीर्यवंत आणि पराक्रमी असतो. ज्याच्या मुखातून निघालेले आशीर्वाद नेहमीच फलद्रूप होतात असा सत्यवान आणि पुण्यकर्मे करणारा असतो. तो विद्यावंत आणि कलावंत असतो. ऐश्वर्य संपन्न असून उत्तम गुणांनी, उत्तम लक्षणांनी तो युक्त असतो. कुलवान, शीलवान आणि पवित्र आचरणाचा असतो. त्याच्यामध्ये बल असते, सामर्थ्य असते, शक्ती असते, पण त्याचा तो दुरुपयोग करीत नाही. चांगल्या कारणासाठी तो आपल्या बलाचा वापर करतो, असा तो दयाळू असतो. असा मनुष्य मोठा युक्तिबाज असतो. गुणवान, गुणसंपन्न असल्याने तो श्रेष्ठ असतो. बुद्धिमान आणि धैर्यवान असतो. त्याने सद्गुरूंकडून दीक्षा अर्थात अनुग्रह घेतलेला असल्याने तो सदा सर्व काळ संतुष्ट असतो. फार कमी शब्दामध्ये समर्थांनी आपल्याला सद्गुरूंचे महत्त्व या वाक्यातून पटवून दिलेले आहे. सद्गुरूंची ज्यांनी दीक्षा घेतलेली आहे, अनुग्रह घेतलेला आहे, आशीर्वाद प्राप्त करून घेतलेला आहे, तो आपल्या जीवनामध्ये कधीच दुःखी नसतो. तो सदा सर्व काळ संतुष्ट असतो. म्हणून आपल्या जीवनामध्ये सद्गुरूंचे येणे, त्यांची कृपा होणे अत्यंत महत्त्वाचं आहे. कशाची वासना न राहिल्याने तो वैराग्यपूर्ण असतो. या समासाची सांगता करताना समर्थ म्हणतात, याप्रमाणे येथे सांगितलेले जे उत्तम गुण तीच सद्विद्येची लक्षणे आहेत, ती अंगी बांधता यावीत म्हणून त्याचे थोडेसे वर्णन केले. स्वामीजी सांगतात, रूपाचे सौंदर्य हे अभ्यासाने किंवा प्रयत्नाने प्राप्त होत नाही. प्रत्येक मनुष्य रूपाने सुंदर नसतो. सौंदर्य प्रत्येकाकडे असतं असं नाही आणि आपण प्रयत्न करून अभ्यासाने ते मिळवू शकत नाही, कारण जे उपजत गुण असतात स्वाभाविक गुण असतात त्यात बदल करता येत नाहीत. मग ते चांगले गुण असतील किंवा वाईट गुण असतील, स्वाभाविक असतील तर त्यात बदल करता येत नाही, कारण तेथे काहीच उपाय नसतो. परंतु काही गुण मात्र असे असतात की आपण ते प्रयत्नपूर्वक अभ्यासाने प्राप्त करून घेऊ शकतो. म्हणून ते उत्तम गुण अंगी बांधण्याचा प्रयत्न करावा. अशी ही उत्तम अशी विद्या अर्थात सद्विद्या सर्व माणसांच्या अंगी असावी. समर्थ सांगतात, निदान कमीत कमी विरक्त पुरुषांनी तर तिचा अगदी अगत्याने जाणीवपूर्वक अभ्यास करावा, म्हणजे आपल्यामध्ये ते गुण येण्यासाठी प्रयत्न करावेत. आता विरक्त पुरुष तो कसा असतो, त्याची लक्षणं काय, ती समर्थांनी आपल्याला पुढच्या समासात सांगितलेली आहेत. आज आपण या ठिकाणी हा भाग पूर्ण करू. अशा प्रकारे श्रीमद दासबोधाच्या गुरु शिष्य संवादातील दुसऱ्या दशकातील सद्विद्या लक्षण हा आठवा समास पूर्ण झाला.